हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर सगळेजण कसे आहात? स्वस्थ आहात ना? स्वस्तच राहा, मस्त राहा आणि नेहमी आनंदी आणि हसत राहा. तर म्हटलेलं आहे आरोग्यम धनसंपदा. तर सध्याच्या काळामध्ये ना आरोग्यच आपलं धन आहे आणि आपली संपत्ती आहे. आपलं आरोग्य चांगलं, आपली हेल्थ चांगली तर आपण चांगलं. कारण ना आपण म्हण आपण काही जरी करायचं म्हटलं की स सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपलं शरीर. शरीर चांगलं असेल तर आपण काहीही करू शकतो आणि कितीही करू शकतो. तर जे कोणी माझ्या बघणाऱ्या टेलर ताई असतील, कोणी माझ्या वयाच्या ज्या कोणी असतील ताई किंवा लहानही असतील, त्यांना तर माहितीच असेल की शिवणकामामध्ये आपल्याला किती त्रास होतो ते. बघणाऱ्याला काय बा वाटतं, काय घरात बसून मशीनवरच तर काम असतं. पण जे करतात ना त्यांनाच माहिती आहे की त्यांना काय त्रास होतो ते. कंबरदुखी, पाठदुखी, पायदुखी हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. आता तर मला ना म्हटलं तर जास्त वेळ जर बसला तर पायांना सूज पण येते. असे वेळ बरेच प्रॉब्लेम टेलर लोकांना होतातच. मग त्याच्यासाठी आपल्याला काम तर आपलं करायचंच आहे. तर त्याच त्यातूनच वेळ काढून आपल्याला स्वतःकडे पण लक्ष देणं खूपच गरजेचं आहे. तर मी मा मी माझ्या स्वतःसाठी, माझ्या हेल्थसाठी काय करते हे थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. विचार खूप वेळा केला की दाखवू की नको, शेअर करू की नको, कारण माझे पण बघणारे कोणी नातेवाईक वगैरे असतील तर ते मला काय बोलतील वगैरे म्हणून. पण मग मी विचार केला की नाही, माझ्याकडून कोणाला जरी थोडासा जरी मोटिवेशन भेटलं किंवा काही जरी त्यांना पण स्वतःकडे लक्ष देण्याचं वाटलं तर दाखवण्यात काय हरकत आहे, म्हणून मी थोडंसं दाखवत आहे. ब खाली जे वॉकिंग करत होते ते आहेत आमचे साहेब. ते खाली आमच्या घरापुढेच खूप छान असं फंक्शन हॉल आहे, तिथे ते वॉकिंग करतात आणि मी इथे आमच्या घराच्या वरती टेरेस आहे ना, तिथे येऊन मी दररोज सकाळी वॉकिंग करते आणि छान असं सकाळचं थंडगार वातावरण वाटतं सकाळी सकाळी थंड हवेमध्ये वॉकिंग वगैरे करायला. आणि छोटे मोठे योगाचे काही आसनं आहेत ते पण मी करते. तर असं सकाळी सकाळी थोडासा एक अर्धा तास जरी आपण स्वतःसाठी दिला ना की आपला दिवसभर एकदम स्वस्थ जात, छान जातो आणि आपल्याला दिवसभर काम करण्याची एक वेगळीच ऊर्जा भेटते. तर मी आता थोडे दिवस झाले काम खूप जास्त आहे म्हणून मी थोडा गॅप दिला होता कामामध्ये. तर खरंच सांगते, मी माझ्या स्वतःच्या अनुभव अनुभवावरूनच सांगते, योगा करायचा, व्यायाम करायचा थोडासा सोडला ना की लगेच.
आपल्याला आता ह्या वयामध्ये, जो माझा वय आहे तर त्या हिशोबाने ना खूप अंगदुखी होते, खूप थकवा आल्यासारखं होतं. थोडं जरी चाललं की दम लागतं. मग कुठलं काम करायची पण इच्छा होत नाही. त्याच्यासाठीच ना आपल्याला ह्या वय मग मी तर म्हणेन ना, जास्त यंग एज पेक्षा, यंग लोकांपेक्षा ना आपल्याला जास्तच गरज आहे योगा व्यायामाची. तर योगा वगैरे केला एक आणि वॉकिंग केली ना तर इतकं छान वाटतं की मग नंतर आपली सगळी कामं पटापट पटापट होतात आणि दम पण लागत नाही. मग त्याच्यामुळे ना एक वजन पण आपलं संतुलित राहतं आणि आपलं शरीर पण हलकं राहतं, मानपाट दुखत नाही अजिबात. म्हणून ना नियमित वॉकिंग करते आणि योगा पण मी करते. तर सगळ्यांना हेच सांगेन, जितकं होईल तितकं जास्त त्रास न घेता सगळ्यांनी आपापल्या शरीराकडे लक्ष द्या, कारण आपल्याला आपलं काम पण करायचंच आहे आणि खूप आवडीचं काम आहे, आपण हेही सोडू शकत नाही. नंतर त्याच्यामुळे आपल्याला खूप काही अजून पण करायचं आहे, पुढे पडायचं आहे, आपली काही स्वप्न आहेत ती पूर्ण करायची आहे. अजून आपल्याला खूप काही करायचं जर असलं ना तर सगळ्यात मुख्य आपलं आपण पहिले सगळ्यात अगोदर आपणच चांगले राहिले तरच ना क सगळं आपण करू शकतो. त्याच्यासाठीच म्हणते, ज्यांना जितकं जमेल तितकं स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आपण हेल्दी तर सगळं घर हेल्दी, सगळेजण हेल्दी. तर सगळ्यात अगोदर स्वतःची केअर करा. तर चला, मला जे वाटलं की मी माझ्या ताईंना सांगावं, शेअर करावं, ते मी तुमच्याशी शेअर केलं. तर आज होता तुळशी विवाह आणि मी माझ्या घरात खूप साध्या सोप्या पद्धतीने तुळशी पूजा केली आणि नंतर मी आणि ही आहे माझी सूनबाई, आम्ही दोघे मिळून मसाला पुरी बनवतोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या लाईक करण्याने ना मला खूप मोटिवेशन भेटतं, त्याच्यामुळे एक लाईक नक्की करा. आणि जे कोणी व्हिडिओ माझा पहिल्यांदाच बघत असतील ते सबस्क्राईब पण नक्की करा. तर तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर सगळेजण हेल्दी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, नेहमी आनंदी राहा. सग तुम्ही आनंदी तर सगळं परिवार आनंदी, सगळं घर खुश, सगळं खुश. चला भेटूया.